नाशिकमध्ये भाजपा विरोधात काँग्रेसनं आंदोलन केलंय. संजय गायकवाड यांच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलंय. संजय गायकवाड यांनी राहुल गांधी यांच्याबाबत विधान केलं होतं आणि त्यानंतर काँग्रेस आक्रमक झालेली आहे. काँग्रेसनं भाजपा विरोधात आंदोलन केलंय. भाजपा आणि शिवसेनेच्या नेत्यांना अटक करण्याची मागणी यावेळेस काँग्रेसकडून करण्यात आली आहे. नाशिकमध्ये काँग्रेसचे नेते पदाधिकारी आक्रमक झालेत. राहुल गांधी यांच्या समर्थनार्थ हे आंदोलन केले गेले. भाजपा आणि शिवसेना यांच्या नेत्यांनी राहुल गांधी यांच्याबाबत आक्षेपार्ह विधान केलं होतं, धक्कादायक विधान केलं होतं, त्या विरोधात हे आंदोलन केलं गेलंय. संजय गायकवाड यांनी शिवसेनेचे नेते आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधी यांच्याबाबत धक्कादायक विधान केलं होतं. त्यानंतर बोंडे यांनी सुद्धा विधान केलं होतं आणि त्यानंतर काँग्रेस आक्रमक झाली आहे. काँग्रेसनं नाशिकमध्ये आंदोलन केलंय. भाजप आणि शिवसेनेच्या नेत्यांना अटक करा अशी मागणी यावेळेस काँग्रेसकडून करण्यात आली आहे. तर दृश्य आपण पाहतोय, नाशिकमध्ये हे आंदोलन करण्यात आलंय. यावेळेस काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. जोरदार घोषणाबाजी सुद्धा या कार्यकर्त्यांनी केली आहे. संजय गायकवाड आणि अनिल बोंडे यांना अटक करा अशी मागणी या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केली आहे.
परवा आपण बघितलं असेल, कोकणामध्ये जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी विटंबना करण्यात आली या भाजप सरकारनी, त्यावेळेस नारायण राणेंनी घरात घुसून मारून टाकू अशा धमक्या दिल्या आणि हे लोक इथे थांबले नाही तर आता यांची मजल राहुल गांधींच्या व जीभ कापण्याची, चटके देण्याची, जीवे मारण्याची धमकी देत आहे. एवढी मजल ह्या लोकांची केलेली आहे आणि म्हणून आम्ही यांचा जाहीर निषेध करत आहोत. ज्यावेळेस महात्मा गांधींची हत्या करण्यात आली, ज्या नथुराम गोडसेंच्या विचाराने हत्या केली, आज पुन्हा एकदा यांचा विचार पुढे येत आहे.